राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये राज्याचं बांबू उद्योग धोरण जाहीर करण्यात आलं. या धोरणामुळं बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यामध्ये पन्नास हजार कोटींची गुंतवणूक तर पाच लाखापेक्षा अधिक रोजगार निर्मिती होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीत राज्याच्या विकासाचे अनेक धोरणात्मक निर्णय घेतले जातात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत तीन निर्णय घेण्यात आले. त्यात उद्योग विभागाशी संबंधित बांबू धोरणाचा निर्णय घेण्यात आला. राज्यात पंधरा बांबू क्लस्टर तयार करण्यात येणार आहेत. त्यातून बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना मिळणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकासाची योजना मंत्रिमंडळानं मान्य केली आहे. त्यातून या सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृह, इमारतींचा जीर्णोद्धार केला जाणार आहे. मुंबई, छत्रपती संभाजीनगरमधील नऊ शिक्षण संस्था आणि दोन वसतिगृहांचंही नूतनीकरण केलं जाणार आहे. त्याकरता पाच वर्षांसाठी पाचशे कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्व अपील शाखा तसंच नागपूर, छत्रपती संभाजीनगर खंडपीठासाठी दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांच्या निर्मितीला प्रशासकीय खर्चासह मान्यता देण्यात आली आहे.